हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique एका चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एकदम परफेक्ट आणि सिम्पल पद्धतीने कप्स जे आहेत ते आपण कसे लावायचे आहेत. तर एकदम व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत बघा. तर या फ्रंट पार्टचं जे कटिंग आहे तर ते माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. जर तुम्हाला याचं कटिंग पाहिजे असेल तर तो तुम्ही माझा जो व्हिडिओ आहे तर तो बघू शकता. बोट नेक आणि फ्रंट डीप नेक जो आहे मी इथं तुम्हाला याचं कटिंग जे आहे तर ते दाखवलेलं आहे. तर हे जे मी ब्लाऊज कटिंग करत आहे तर हे एक बोट नेकमध्ये आहे आणि याचा आपण जो फ्रंटचा भाग आहे तर तो डीपमध्ये ठेवलेला आहे, आपला जो फ्रंट नेक आहे तर तो. तर आता हे जे ब्लाऊज पीस आहे तर ते एक ब्रॉकेटमध्ये आहे. जाड कापड असल्यामुळे मी काय केलेलं आहे की सिंगलच अस्तर यामध्ये काढलेलं आहे. जर तुमचं कापड पातळ असेल तर तुम्ही डबल यासाठी जे अस्तर आहे तर ते काढायचं आहे. तर आता हे बघू शकता मी अगदी करेक्ट अस्तरच्या मापानुसार जे आपलं मेन कापड आहे तर ते कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपले जे फ्रंटचे पार्ट आहे तर ते असे जोडून घ्यायचे आहे. जसं आपण नेहमी प्रिन्सेस कटचे दोन्ही पार्ट जोडतो तशा टाईप आपल्याला हे जे फ्रंटचे पार्ट आहे तर ते जोडून घ्यायचे आहेत. तर अर्ध्या अर्ध्या इंचाच्या स्पेसवरती आपल्याला ह्याला टिप मारून घ्यायची आहे. आता हे बघा आपला जो प्रिन्सेस कटचा जो शेप आहे तर तो सुद्धा अगदी प्रॉपर असा आपला आलेला आहे आणि जोडत्या वेळी सुद्धा कापड जे आहे कुठेही कमी जास्त झालेलं नाही. तर मी परत एकदा सांगते, जर तुमचं कापड पातळ असेल तर तुम्ही काय करायचं आहे, डबल अस्तर काढून घ्यायचं आहे, म्हणजे पिसाला हे जॉईंट आपल्याला करून घ्यायचं आहे. जर तुमचं कापड पातळ असेल तर हे माझं जे पीस आहे तर ते एकदम जाड होतं तर मी सिंगलच यामध्ये जे आहे कप्स लावणार आहे, अस्तर काढलेलं आहे. तर आता हे बघू शकता आपण दोन्ही पार्ट जे आहेत आपल्या मेन पिसावरती सगळ्यात आधी इथं जोडून घेतलेले आहेत फ्रंटचे. तर आता ही जी टीप आहे तर ती आपण अशी करून घ्यायची आणि याच्यानंतर आपण काय करायचं आहे, याला प्रेस करून घ्यायचं आहे. आता प्रेस केल्यानंतर बघू शकता एकदम आपलं जे फिनिशिंग आहे फ्रंटच्या साईडचं प्रिन्सेस कटचं एकदम प्रॉपर असं आलेलं आहे. कापडसुद्धा आपलं थोडंसं ताट होतं तर ते मऊसुद्धा आपलं कापड जे आहे तर ते पडलेलं आहे आणि एकदम छान असं आपला प्रिन्सेस कटला जो शेप आहे तर तो आलेला आहे. तर आता आपण मेन कापडावरती आपलं जे फ्रंट पार्ट आहे तो तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण करणार आहोत आपल्या अस्तरचं स्टिचिंग, जे आपलं फ्रंट पार्ट आहे. तर आपण दोन्ही पार्ट हे वेगवेगळे असे स्टिचिंग करायचे आहेत. तर एक पार्ट आपला मेन कापडाचा आपण इथं स्टिच केलेला आहे आणि दुसरा जो आहे आपण इथं अस्तरचा भाग जे आहेत आपण ते जोडून घेणार आहोत. तर हे बघा आता मी दोन्ही पार्ट जे आहेत आपले फ्रंटचे असे तयार करून घेतलेले आहेत, मेन कापडाचे आणि अस्तरचे. तर हे बघा दोन्ही पार्ट मी असे तयार करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपण लावायचे आहेत याला कप्स अगदी सिंपल पद्धतीने, टाक्यावरची नाही लावायचे, आपण मशीनवरच हे कप्स जे आहेत तर ते लावून घेणार आहोत. आता इथं काय करायचं आहे की आपण एक पॉईंट काढायचा आहे. तर मी 5.5 इंचावरती हा जो पॉईंट आहे तर तो काढलेला आहे. तर या ब्लाऊजचं पूर्ण जे कटिंग आहे माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, सो तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आता पॉईंट मी काढलेला आहे 5.5 इंचावरती. त्यानंतर कप्सला बरोबर त्याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे कप्सचा, दोन्ही साईडला मी सेंटर पॉईंट काढलेला आहे आणि कप्सच्या एका साईडला आपण अशी एक लाईन आखून घ्यायची आहे, कारण कोणत्याही साईडला तुम्ही आखू शकता. एक लाईन अशी आपल्याला सेंटरमधून आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर दाखवल्याप्रमाणे तुम्ही जो कप्स आहे तर तो अशा पद्धतीने जोडू शकता.
आता जोडायचं ते बघा कसं आपण जोडायचा की बरोबर आपला जो सेंटर पॉईंट आपण 5.5 इंचाचा काढला आहे तर तो सेंटर पॉईंट आणि कप्सचा सेंटर पॉईंट आपण असं धरायचा आहे. आणि त्यानंतर जी टीप आपण दोन्ही पार्ट जोडताना अस्तरला मारली होती तर त्याच टिपवरती आपला जो आपण कप्सला मार्किंग केलं होतं तर त्याच मार्किंगवरती आपण हे जे आहे तर ते जोडून घ्यायचं आहे. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही जे कप्स आहेत तर ते अशा पद्धतीने जोडू शकता. तर एक साईड मी जोडलेली आहे आणि याचं फिनिशिंग बघू शकता, एकदम प्रॉपर असं फिनिशिंग आलेलं आहे. तर अगदी आपले व्यवस्थित कप्ससुद्धा असे जोडले गेलेले आहेत. कुठेसुद्धा तुम्हाला अस्तरला प्लेटा चुन किंवा असं पडणार नाही किंवा कुठेतरी कप्स लूज झाला आहे किंवा अस्तर लूज झालं आहे असे अजिबात होत नाही. एकदम परफेक्ट आपले जे कप्स आहेत तर ते दोन्ही साईडचे रेडी होतात. तर बघा दुसऱ्या साईडला सुद्धा मी असं सेंटर पॉईंट काढून घेतलेला आहे, कप्सला एक मार्किंग केलेलं आहे. तर तुम्ही मार्किंग वरती बॉटमला साईडला कुठेही करू शकता, पण एक असं मार्किंग आपल्याला सेंटरपासून करून घ्यायचं आहे. आणि जसं की दाखवल्याप्रमाणे अशी टीप मारून घ्यायची आहे कप्सला. आणि आपला जो आपण दोन्ही पार्ट जोडले होते अस्तरचे तर ती जी टीप आपण मारली होती तर त्याच टिपावरनं आपण टीप मारून घ्यायची आहे बरोबर ते कप्सचं मार्किंग धरून. जर तुम्हाला यातल्या काही गोष्टी समजल्या नसतील, व्हिडिओ थोडा फास्ट झालेला आहे, पण तुम्हाला जर काही यातल्या गोष्टी कळाल्या नसतील तर तुम्ही व्हिडिओ आहे परत रिपीट बघू शकता. तर हे बघा आपलं कप्स अगदी परफेक्ट असे बसलेले आहे. तर आता आपण याला मेन कापडावरती जोडणार आहोत. तर हे बघा दाखवल्याप्रमाणे आपण असं जोडून घ्यायचे आहेत कप्स. तर सगळ्यात आधी आपण इथं गळ्याची बाजू जी आहे तर ती सेट केलेली आहे आणि जो आपला प्रिन्सेस कटचा कट्स पॉईंट आलेले आहेत अस्तरचे आणि मेन कापडाचे अगदी व्यवस्थित दोन्ही साईडला ठेवायचे आहेत, म्हणजेच मुंड्याला आणि बॉटमला आपले हे कट्स पॉईंट जे आहेत व्यवस्थित ठेवून मगच गळ्याला आपण इथं टीप मारून घ्यायचे आहे. तर हे पुढे मागे होता कामा नये, अगदी व्यवस्थित आपण अस्तर आणि आपला जो मेन पीस आहे तर त्याचे पॉईंट जे आहेत दोन्ही साईडला म्हणजे बॉटमला आणि मुंड्याला व्यवस्थित करूनच मग आपण गळ्याला टीप मारून घ्यायचे आहे. तर आता गळ्याला मी टीप मारून घेतलेलं आहे, आतमध्ये अस्तर जे आहे तर ते सुद्धा मी पलटी करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी आता देत आहे दाब टीप. तर हे बघू शकता आपला जो आपला फ्रंटचा गळा आहे तर तो असा रेडी झालेला आहे. तर आता आपण काय करायचं, चारी बाजूने ह्याला टीप मारून घ्यायची, म्हणजे अस्तराने आपलं मेन जे कापड आहे तर ते पूर्ण असं जोडून घ्यायचं आहे. तर हे बघा आपले एकदम परफेक्ट कप्स लावून तयार झालेले आहेत. तर एक साईड आपण पूर्ण अशी कंप्लीट करून घेतलेली आहे, तर दुसरी साईडसुद्धा आपल्याला अशीच तयार करून घ्यायची आहे. तर हे कपचं जे फिनिशिंग आहे तर ते सुद्धा बघू शकता, एकदम प्रॉपर असं कपचं जे फिनिशिंग आहे तर ते आलेलं आहे. बघू शकता ही आपली वरची साईड आहे. आता दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण असंच स्टिचिंग जे आहे तर ते कप्स करून लावून घेणार आहोत. तर हे पॉईंट आपल्याला व्यवस्थित ठेवूनच मग आपल्याला गळ्याला टीप मारून घ्यायची आहे.
तर आता गळ्याला मी छोटे छोटे कट्स देऊन अस्तर जे आहे पलटी करून त्याच्यावरती आपण एक दापटीप देणार आहोत. जसं आपण दुसरा पार्ट, पहिला पार्ट जो आहे केलेला आहे तसंच आपण हे दुसरा जो पार्ट आहे तर तो असा स्टिच करून घ्यायचा आहे. आता जसं की मी मगाशी सांगितलं आपले दोन्ही जे पॉईंट आहे तर ते असे ॲक्युरेट आपण जोडूनच मग करायचं, बॉटमला जे आहे टिप मारून घ्यायचे आहे. म्हणजेच आपला अस्तरची बाजू आणि आपल्या मेन कापडाची बाजू जे कट्स पॉईंट येतात तर ते एकदम ॲक्युरेट यायला हवेत. तर आता हे बघा कुठे सुद्धा अस्तरला घोळ किंवा प्लेटा आपल्याला याला दिसणार नाहीत, एकदम करेक्ट आपले जे कप्स आहेत तर ते तयार होतात. तर याचं फिनिशिंग बघू शकता, आपली फ्रंटची ही बाजू आहे आणि बॅकची सुद्धा आपली जी बाजू आहे तर ते एकदम ॲक्युरेट आपले आलेले आहे. तर आता एक्स्ट्राचं जितकं बॉटमला कापड आपलं शिल्लक राहिलं होतं दुसऱ्या साईडला तर ते आपण पूर्ण असं कटिंग करून घेतलेलं आहे. आणि आता आपण लावणार आहोत आपली आय आणि हुकची पट्टी. तर आयची जी पट्टी आहे तर मी ती काढत असते 3 इंचाची आणि जी आपली हुकची पट्टी आहे तर मी ती काढत असते 2.5 इंचाची. तर हे बघा मी एक हुकची पट्टी आणि एक आयची पट्टी इथं काढून घेतलेली आहे. तर आता मी सगळ्यात आधी इथं आयची पट्टी लावून घेत आहे. तर एक डबल फोल्ड मी असं अस्तर जे आहे तर ते केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी एक टिप मारून परत जी पट्टी आहे त्याच्यावरती मी दापटीप मारून घेतलेली आहे. तर वरच्या साईडला आपण फोल्ड करायचं आहे, कारण वरच्या साईडला आपण काय केलेलं आहे गळा ऑलरेडी तयार करून घेतलेला आहे, तर त्यामुळे वरच्या साईडला पट्टी जी आहे आपली अशी फोल्ड करून त्याच्यावरती आपण टिप मारून घ्यायची आहे. आता आपण लावायची आहे आपली दुसरी बाजू. तर आता आपण ही लावत आहोत आपली हुक पट्टी. तर हुक पट्टी आपण काय करायचं आहे, सरळ बाजूने आतमध्ये आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि जी आपली आय पट्टी आहे तर ती आपण उलट्या साईडने सरळ बाजूवरती फोल्ड करतो. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला आपली जी हुक पट्टी आहे तर ती लावून घ्यायची आहे. तर आता हे बघू शकता आपलं जे प्रॉपर फिनिशिंग आहे आपल्या कप्सच्या ब्लाऊजचं एकदम परफेक्ट असं आलेलं आहे. कुठे सुद्धा कापड फ्रंटच्या साईडला कमी जास्त किंवा खेचलेलं नाही, अगदी करेक्ट आपलं जे फ्रंटची बाजू आहे तर ती आलेली आहे. तर आता आपण बॉटमला आपण जी कमरपट्टी लावतो तशी आपण इथं कमरपट्टी लावून घ्यायची आहे बॉटमला. तर फ्रेंड्स तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ थोडासा फास्ट झाला आहे पण तुम्ही जर रिपीट बघितला तर व्यवस्थित कळेल तुम्हाला.
आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला काही डाऊट वाटत असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकनलाही क्लिक करा, जेणेकरून काय होईल, मी जो व्हिडिओ अपलोड करेल तर त्याची जी नोटिफिकेशन जे आहे तर ती सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. आणि जो माझा नेक्स्ट व्हिडिओ आहे तर तोही तुम्हाला कोणता बघायचा आहे, कोणत्या ब्लाऊजचं तुम्हाला कटिंग बघायचं आहे तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर अशा पद्धतीने आपलं जे ब्लाऊजचं फिनिशिंग आहे, स्टिचिंग आहे तर ते पूर्ण असं कंप्लीट झालेलं आहे. जर तुम्हाला कप्स लावता येत नसतील तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, एकदम परफेक्ट कप्स बसतात, कुठेही तुम्हाला अस्तरमध्ये घोळ प्लेटा अजिबात येत नाहीत, अगदी प्रोफेशनल असे कप्स जे आहेत तर ते आपल्या ब्लाऊजला बसतात. फ्रंट पार्ट जो आहे पूर्ण असा रेडी झालेला आहे आणि याचं जर तुम्हाला कटिंग पाहिजे असेल तर तोही माझा व्हिडिओ जो आहे माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.